मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, pm vishwakarma योजनेअंतर्गत देशातील कुशल कारागिरांना जे आहे ते सरकारच्या माध्यमातून मोफत ट्रेनिंग दिलं जात आहे आणि या ट्रेनिंग अंतर्गत सात दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना जे काही स्टायपंड आहे ते स्टायपंड सुद्धा दिलं जात आहे. आता ज्यांनी pm vishwakarma योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल आणि नोंदणी केल्यानंतर त्यांचं ट्रेनिंग सुद्धा कंप्लीट झालं असेल, ज्या कारागिरांनी रजिस्ट्रेशन केलं असेल आणि त्यांची ट्रेनिंग सुद्धा कंप्लीट झाली असेल सात दिवसाची, तर अशांना जे काही toolkit सिलेक्शनचा ऑप्शन सुद्धा इथे येते. तर ते लॉग इन केल्यानंतर तुम्हाला toolkit सिलेक्ट करावी लागते. जेव्हा तुम्ही toolkit सिलेक्ट करता त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येतो, एक टेक्स्ट मेसेज मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. हा मेसेज आल्यानंतर तुम्हाला जे काही ई व्हाउचर आहे ते डाउनलोड करावं लागते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण pm vishwakarma योजनेसाठी जे काही पंधरा हजार रुपयाचं जे काही ई व्हाउचर आहे ते कशा पद्धतीने मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं याबद्दलची माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, अशा पद्धतीची तुम्हाला लिंक दिसणार आहे. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. कोणत्याही ब्राउझरमध्ये ओपन होईल. अशा पद्धतीचा तुमच्यासमोर पेज ओपन होणार आहे. त्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या नंबर जी लिंक असेल त्यावरती ओ टी पी येईल. तो आलेला ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला जे काही ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी आपण सर्वप्रथम टाकून घेऊया. त्यानंतर जो काही कॅप्चा दिलेला आहे खा खाली आहे तसा जो काही कॅप्चा आहे तो ॲज it is टाकून घ्यायचा आहे. आणि ही दोन्ही कॅप्चा आणि ओ टी पी व्यवस्थित टाकल्यानंतर तुम्हाला याला जे काही व्हेरीफाईड आहे ते करून घ्यायचं आहे. आता व्हेरीफाईड कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा सांगतो. तर कॅप्चा टाकणं झाल्यानंतर साईडला कुठेही क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईडचं इथे ऑप्शन नाही आहे, परंतु साईडला कुठेही क्लिक करा. त्यानंतर साईडला जसं क्लिक करसाल त्यानंतर तुमचं व्हेरीफाईड होऊन जाईल आणि डाउनलोड व्हाउचर तर इथे एक ऑप्शन येईल. त्या डाउनलोड व्हाउचरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवरती जसं तुम्ही क्लिक कराल तसं तुमच्या मोबाईलमध्ये जे काही व्हाउचर आहे, ई व्हाउचर ज्याला आपण म्हणतो, ते डाउनलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला त्याला ओपन करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अशा पद्धतीचे व्हाउचर असणार आहे. यामध्ये पाहू शकता P M Vishwakarma scheme single use म्हटलेलं आहे. Amount of rupees fifteen thousand हा क्यू आर कोड आहे आणि याच्यावरती नावसुद्धा आहे आणि कोणत्या कॅटेगरी अंतर्गत आहे ते सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. या क्यू आर कोडचा वापर कशा पद्धतीने करायचा खाली या संदर्भात इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. या इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे ऑपरेटर येईल आणि तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला याचं रिडीम करता येणार आहे, याचा लाभ घेता येणार आहे. धन्यवाद.